आम्ही आता जिथे आमचा मंदिर पेंट होत आहे तिथे मी दाखवते. आता ओलं आहे थोडं हे अजून, तर त्याचा फायनल टचअप कस.
सब एक लकड़ा कर दिया पूरा, वाइट और वो सब एक ही कलर कर दिया।
या
वाइट वाइट खराब लग रहा था, ये साग का लकड़ा था वाइट मतलब, और ये वाइट था, तो मैंने सब एक कलर कर दिया।
आता हे सुकल्यावरती ह्याला I think ग्लॉस येणार आहे पूर्ण.
और फिनिशिंग करेंगे इसकी और सूख जाएगी।
हे, हे. हे अंकल आहेत, ते करतायत ते सगळं.
घसा की नाही अंकल आपले?
हे बघा, हे मंदिर हे ह्याच्या ऑफिसमध्ये लागणार आहे, पण मी जास्त सुपर एक्सायटेड आहे बघून. मला जास्त मस्त वाटतंय. म्हणजे आता पूर्ण अ, त्यांनी एक कोट केलंय, थोडं कलर वगैरे झालं, ग्लॉसी सगळं केल्यानंतर ते किती भारी वाटेल. So let see final result कसं येत आहे. म्हणजे मी प्रत्येक ह्याच्यामध्ये बोलते फायनल रिझल्ट, फायनल रिझल्ट, कारण की मी सुपर एक्सायटेड आहे बघायला की ते खरंच फायनल रिझल्ट कसं येतं याचं. सो आता थोडा टाइम आहे म्हणून आम्ही आता निघालो आहे. अं, मला जे जे सामान घ्यायचं आहे घरच्यासाठी ते घेण्यासाठी निघालो आहे. तर तिथे त्या बाजूलाच आहे इथे, तर आम्ही जातो आता उलट्या साईडने रिटर्न घेऊन आता आम्ही पुढे जाणार. सो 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 मी पोचली आहे आणि कुठे जाऊन जाऊन जाणार कुठे, जिथून मी कॅन्डलचं सामान घेते म्हणजे ते जार वगैरे, तिथेच जाणार आहे आणि तिथेच आम्ही आलो आहे आता. Welcome back.
काय पाहिजे तुला?
त्या साईडला जायचं आपल्याला. Excuse me.
जे नाही घ्यायचं ते पण घ्यायचा प्रयत्न करते उगाच फालतूमध्ये.
प्रयत्न नाही, मी घेणार आहे.
काय फालतू गरज नाही आहे, तर हे पण पाहिजे ते पण पाहिजे. बायका आहे ना कधी सुधारणार नाही, त्यातलीच ही पण आहे. बघा जरा
हे भाऊ भाऊ होऊन जातील ना असं पाणीचं जार.
काय करणार आहे. आणि ते टॅ तो टँक आहे, वॉटर टँक आहे, तो ग्लासचं काय करणार आहेस?
वो तो किचन में रहेगा ना, ये बा- बाहर लाके रख सकते हैं, ये पानी सर्व कर सकते हैं लोग, वो क्यों लाना है?
ठीक आहे, बघ तू बघ तुला काय करायचं आहे, मला माहिती नाही, समजत नाही मला हे सगळं.
मुझे ऐसा लगता है ये सही लग रहा है.
ठीक आहे मग बघ आता, नाही का संपव कर और जल्दी कर जे पण करायचं आहे. हे बघा काय माहिती काय घेते काय समजत नाही.
राईस,
बघ तुला जे जमतं तसं घे बाबा.
राईस, दाल, पूड़ी, रायता.
हां ठीक आहे ठीक आहे. ती तीनच आहे ते काय रायता पुरी सर्व बोलते.
अरे ये दो लेंगे ना, ऐसा बड़ा वाला दो लेंगे.
ठीक आहे विचार त्यांना सांग काढायला.
ये दिखाओ ना इसका.
कितने का है वो पूरा सेट?
तीन सौ दस, तीन सौ सत्तर। ये कलर है बाबा, ये चार सौ बीस का है। ये बाबा कलर है।
चार सौ बीस ही है.
ठीक है दिखाइए एक बार. फायनली शॉपिंग झाली आहे. हे बघा अननेसेसरी शॉपिंग बघा, फालतूची शॉपिंग झाली आहे.
ते फालतूची नाही आहे.
सो मला ऑलमोस्ट जे जे हवं होतं ते मी घेतलं आहे. अजून एक दोन गोष्टी बाकी आहेत, बट ते मी ऑनलाईनच मागवणार आहे. मी मी तर खूप हॅपी आहे, कारण की मला कधीपासून कॅसरोल्स घ्यायचे होते, because कोण घरी येतं ते मोठे मोठे टोप घेऊन कुठे फिरणार, मग एका जागेवर मला पण बसायला मिळायचं नाही, तर म्हणून मी घेतलंय ते. कारण की मी पण सगळ्यांसोबत बसून, म्हणजे ऑफकोर्स बाईचं काय असतं की मोस्टली असं असतं की आपण घेतो जेवण वगैरे, मग कधी कोणाला एक्स्ट्रा परत आपण किचनमध्ये जातो, परत घेतो, परत येतो. बेटर आहे मी ॲटलिस्ट किचनमधले जे मोठे मोठे टोप ते किचनमध्येच राहतील, गरम करताना आपण यूज करू शकतो आणि बाकी सर्विंग टेबलवरती असेल तर सगळे आपापल्या हिशोबाने घेऊ पण शकतात. म्हणून मी ते सगळं घेतलंय आणि मला ते आवडलंय. आता आमचं अं, पूर्ण फिनिशिंग पण झाली असेल मंदिरची. आता ते आम्ही घ्यायला चाललोय, अं, बाजूलाच आहे, तर ते फटाफट घेऊन आम्ही निघणार आहे घरी. आता आलोय आम्ही आता इथे, अजून कलर काम चालूच आहे, म्हणजे अजून प्रॉपर टचअप आणि फिनिशिंग झाली नाही आहे. मी आता बाहेरच उभे आहे because इतकं थकायला झालंय ना, तुम्हाला आमच्या फेसवरूनच दिसत असेल. आता बघूया हे किती वेळात होतंय. तर सुकायला आता टाइम लागणार, सगळं व्हायला टाइम लागणार. Let's see. ह्याला घेऊन मग आम्ही घरी जाऊ. आता रात्रीचे नऊ वाजलेत
ऐसा तो लकड़ी दिया
तरी आम्ही अजून इथेच आहे. कलर झालाय, फक्त सुकायची वाट बघतोय. ह्याला बघ कसं झालंय,
हाँ भैया, क्या चाहिए बोलो. लकड़े का काम होता है यहाँ पर. हाँ, मंदिर मंदिर कुछ बनाना है आपको, डेकोरेशन का आइटम बनाना है, सब बनेगा.
एकदम सेम रे, सेम सेम एकदम. तू बसू शकतो इथे. खूप थकायला झालंय. आ? मी तुम्हाला दाखवते, सगळं झालंय फायनली, फक्त आता कलर सुकणार आहे आमचं. मी दाखवते तुम्हाला कसं दिसतंय ते.
ये चमक जाएगी वैसी.
हम्म.
हाँ, और बाहर से चलता तब चमकता है.
हम्म.
तो अस्तर लगाया था हमने पहले.
मला बिफोर आफ्टर असा व्हिडिओ करावा लागेल यांचा, because पहिलं पूर्ण रॉ मटेरियल सगळं करून आम्हाला ले- भेटत पण नव्हतं, आम्हाला हवं तसं नाही मिळत होतं मंदिर. जे मिळालं ते नकोसं झालं आणि ते पण त्यांच्याच चॉईसने आम्ही सिलेक्ट केलेला आणि तो खूपच सुंदर होता ॲक्च्युली, छोटूसा होता बट खूप मस्त होता. तो तर कॅन्सल झाला आणि आता हा आम्ही केलाय. फायनली मंदिर झालं आहे, सगळं झालंय, सुकणार आता आणि एक फाईव्ह टेन मिनिट्समध्ये आता आम्ही घरी निघणार आहे. घरी जाऊन मा- आज आमच्याकडे एक रिच्युअल असतं. आजच्या दिवस आम्ही अ, अ, काय बोलतात ते, पुरणपोळी किंवा तांदळाची खीर बनवतो आणि देवाला नैवेद्य दाखवतो. मी आफ्टरनूनमध्ये निघाली आहे, मला वाटलं संध्याकाळपर्यंत होईल तर दिवा लावायच्या टायमावरती मी सगळं करीन, पण झालं नाही. मी आता घरी जाणार, फटाफट तांदळाची खीर बनवणार आणि माझ्या देवाला मी नैवेद्य दाखवणार. कितीही लेट झाला तरी चालेल, पण मी ते माझं जे घरचं रिच्युअल आहे ते नक्की करणार आहे, कारण ती पहिली गोष्ट आहे जे मी कधीच मिस नाही करत. काहीही होऊन देत, मी पहिलं ते करतेच करते. काहीही असून दे, कोणतेही रिच्युअल असून दे, मला लेट होऊन दे, लवकर होऊन दे, कसंही होऊन दे, मी ते नक्की करते. सो आता पॅकिंग चालू आहे तिथे, कारण की झालं सुकलंय सगळं, तर बाईकवरून घेऊन जायचं ॲक्टिवावरून. आता हे पॅकिंग करतोय करतायत हे लोक. आता आम्ही घरी निघतोय. घरी निघूनच मी आता तुम्हाला काय बोलू, मी मी घरी जाऊन व्हिडिओ कंटिन्यू करीन पण की नाही माहिती नाही, म्हणजे इतके ड्रेन झालो आहे ना आम्ही. चला मग आता निघूया, आता घरीच डायरेक्ट भेटूया आपण. मी पूर्ण सगळं माझं घरचं सगळं आवरून मग मी I think video end करीन. पण आज खूप जास्त थकायला झालं, म्हणजे एका गोष्टीसाठी सगळीकडे फिरलो, सगळं झालं, शेवटी रॉपासून स्टार्ट केलं. फायनली तुम्ही बघितलं असाल आता ते कसं दिसतंय. तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा कसं वाटतंय ते, आणि तुमच्याकडे काय सजेशन असतील तरी सांगा. आता काय चेंजेस तर होणार नाही, बट येस नेक्स्ट टाइम जर आम्हाला मंदिर वगैरे काही बनवायचं असेल किंवा काही असेल तर आम्ही तुमच्या सजेशननुसार पण करू शकतो. तर तुम्ही नक्की कमेंट करा आणि तुम्हाला आवडलं मंदिर की नाही तेही सांगा. सो फायनली घरी आलो आहे. म्हणजे मी नाही सांगू शकत कसा दिवस होता आमचा, इतकं थकलो आहे ना आम्ही सर्वात जास्त. हा, because गाडी चालवून माझ्याकडे ना ॲक्च्युली एवढं एक्झॉस्ट झाले ना की शब्द पण नाही आहेत बोलायला, इतकं थकायला झालं आहे. सो आजचा दिवस खूपच जास्त बिझी झाला. दर संडे तुम्ही मोस्टली संडेचे व्लॉग्स बघाल ना, तर ह्याच्या आधी पण मी टाकले आहे, सॅटर्डे संडेचे व्लॉग्स बघाल ना, म्हणजे पूर्ण दिवस असं तुम्हाला कधीच दिसणार की आम्ही घरी बसलो आहे, घरी बसून काहीतरी शांततेने करतोय, घरी बसून दिवस गेलाय, आराम करून दिवस गेलाय, असं तुम्हाला कधीच दिसणार नाही. सुट्टी दिसली म्हणजे केस सुट्टी आली कळलं तर आमचं एक असं पूर्ण बनतं, डायरीमध्ये लिहितो तर आज हे करायचं आहे, मग इथून तिकडे जायचं.
टास्क असतात, टास्क बेसिकली.
हा सिरियसली टास्क बनतात आमचे. सो ओव्हरऑल आजचा दिवस असा होता. बऱ्याच गोष्टी ॲक्च्युली करायच्या होत्या, बऱ्याच गोष्टी ॲड होणार होत्या ब्लॉगमध्ये, पण ते काय पॉसिबल झालं नाही. दोन दोन तीन गोष्टी झाल्या फक्त आमच्या मंदिर आणि ते मला जे काय घरचं सामान घ्यायचं ते पण अर्धं झालं आहे, बाकीचं मी आता ऑनलाईन मागवणार आहे. सो मी इथेच एंड करते. आता आपण भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. तुम्ही मंदिर कसं वाटलं नक्की कमेंट करा.
अं, दे
पुढच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे बेसिकली मंदिर स्थापना झाल्यानंतर, देव स्थापना केल्यानंतर आउटकम कसं आहे, कुठे लावणार आहे. माझ्या नवीन ऑफिसचंही एक छोटंसं लाईक थर्टी सेकंडचं एक टूर सारखं मी फास्ट फॉरवर्ड तुम्हाला दाखवेन, because मी जास्त दाखवू शकत नाही, ते ऑफिस आहे माझ्या म्हणून.
एक शॉर्ट म्हणजे रील टाईप तरी नक्की आम्ही ऍड करू ते.
पण मी नक्की ॲड करेन की ती धावपळ का होत होती माझी आणि कशासाठी होत होती, तर तेही मी दाखवेन. तर बेसिकली मी इंटिरियर डिझायनर बोलू शकता तुम्ही किंवा आर्किटेक्ट बोलू शकता, because हे व्ही एम आहे, व्हिज्युअल मर्चंडायझिंग माझी प्रोफाईल आहे, पण त्याच्या अकॉर्डिंग मी काम करतो आणि मग ते ऑफिस डिझायनिंग वगैरे सर्व लाईक कम्प्लिटली मी केलेलं आहे. तर तुम्ही ते बघाल तर तुम्हाला समजा समजणार की माझी माझी लाईफ कशी हेक्टिक आहे. Starting from morning till night काय करतो आम्ही, कसं करतो, ते मला खूप चांगलं कळून येणार आहे. तर नक्की बघा, कमेंट करा, ऑफिस कसं वाटलं, मंदिरा देवारा कसं वाटलं, देव कसे वाटले, आमचा दिवस कसा होता, पूर्ण हेक्टिक होता नव्हता ते आम्ही तुम्हाला सांगू नाही शकणार, बट तुम्ही एक्सपिरियन्स करा तर नक्की तुम्हाला समजणारी गोष्ट.
ॲक्च्युली
सो प्लीज कमेंट करा, शेअर करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि लोकांसोबत शेअर सुद्धा करा. हे बोलून आम्ही आपला
सबस्क्राईब करा. Thank you so much for watching. आता आपण नेक्स्ट व्लॉग आता आम्ही नेक्स्ट व्लॉगमध्ये भेटू, ठीक आहे. तोपर्यंत असाच सपोर्ट करा. म्हणजे खरंच करताय तुम्ही सपोर्ट, पण अजून सपोर्ट करा. म्हणजे ख म्हणजे मला खरंच कॉन्फिडन्स येतो. मी एवढं कॉन्फिडेंटली, तुम्ही ह्याच्या आधीचे रील्स किंवा व्हिडिओज बघाल, मी एवढं कॉन्फिडेंटली नाही केलं आहे काही, पण सिन्स वन मंथ झालं असेल मी खरंच कॉन्फिडेंटली करते. तर तुम्ही नक्की सपोर्ट करा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Thank you.
Thank you.